रायरेश्वर मंदिराजवळील माळवाडी येथे घडलेल्या एका घटनेमुळे संपूर्ण तालुका थक्क झालाय. वाघमारे कुटुंबाच्या पाळीव म्हशीने एका बछड्याला जन्म दिलाय, जो साधारण म्हशीसारखा नसून त्याचं स्वरूप रानगव्याप्रमाणे आहे, ज्याचा शरीराचा रंग काळा आणि पांढरा मिश्रित, मजबूत अंगकाठी, डोक्यावरील रचना व डोळ्यातील चमक पाहून हे सर्व रानगव्याशी साम्य असल्याचं स्पष्ट होतंय. या घटनेची माहिती मिळताच माळवाडीतील सुरेश वाघमारे यांनी त्वरित वनविभागाशी संपर्क साधला. वन अधिकारी इंगवले आणि वन अधिकारी भोई यांनी घटनास्थळी दाखल होऊन प्राथमिक पाहणी केली. निरीक्षणानंतर हे बछडे रानगव्याच्या वैशिष्ट्यांसह असल्याचं स्पष्ट झालंय.
बऱ्यापैकी हे गव्हाशी पॅरलर आहे. त्याची जी ठेवण आहे शरीराची ही गव्यासारखी दिसत आहे. याचा चांद आहे किंवा हे जे त्याची बॉडी आहे इथं पॅरलर आहे. याचा आपण याच्या आईचा आणि याचा रक्त आपण काढून थोडंसं त्याचं ॲनालिसिस करण्यासाठी आपण करू की बाबा हे किती पर्सेंटेज आहे, की गव्याचंच संक्रमण आहे की कशाचं आहे. यात आपण भविष्यात त्याच्यावरती थोडासा रिसर्च किंवा अभ्यास करू आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली याचा पुढील निर्णय घेण्यात येईल. हे गव्याचंच असणार आहे असा प्रारंभिक तर प्राथमिक अंदाज तर तसं दिसून येत आहे. त्यामुळे ह्याची आपण वैद्यकीय तपासणी करून डॉक्टरांचा सल्ला घेऊन वरिष्ठांची सल्लामसलत करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई करणे. आपण हे अशा भविष्यात घटना घडू नये म्हणून आपण एक अवेअरनेस प्रोग्राम की जे शेतकरी आहेत त्यांच्या वाड्या वस्तीवरती जाऊन आमचे कर्मचारी किंवा आम्ही स्वतः जाऊन त्यांच्यात एक अवेअरनेस प्रोग्राम घेऊ की बाबा की आपण ज्या गाई म्हशी सोडतो ते जेणे की आता हे जसं की गव्याच्या संपर्कात आल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे, ते जेणेकरून भविष्यात असं होऊ नये किंवा थोडंसं काळजी घेण्याबाबत आपण त्यांना पुढील मार्गदर्शन करू. आणि याच्याबाबत म्हणाल तर मग हे जर सिद्ध झालं की बाबा हे बऱ्यापैकी गव्याचंच आहे तर याचा भविष्यात जे पशुधन मालक आहे त्यांना याचा भविष्यात त्रास होणार आहे आणि हे परत यापासून दुसरी उत्पत्ती होऊ नये यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई करण्यात येईल.
आता त्याचा नेमका वांशिक संबंध निश्चित करण्यासाठी DNA तपासणी व रक्त परीक्षण करण्यात येणार आहे. त्यानंतर बछड्याला त्याच ठिकाणी ठेवायचं की ट्रान्झिट सेंटर अथवा वन्यजीव संवर्धन केंद्रात हलवायचं याचा निर्णय घेतला जाणार आहे. दरम्यान स्थानिकांनीही या घटनेला निसर्गाची अद्भुत देणगी मानत चर्चा सुरू केली आहे. मात्र आता वनविभागाचा निर्णय व वैज्ञानिक तपासणी याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.